राम राम.
बा.
अरे कवाची वाट पाहू राहिलो, कुठे आहे तू? अरे आपल्याला गेट टुगेदरच्या कार्यक्रमाला जायचंय ना.
अरे इथंच होतो.
मग तुला म्हणलं तू लवकर ये, आपण संग मग जाऊ. मग काय बरोबर, कवाचा आलो इथं वाट पाहू लागलो, इतका उशीर कस का झाला तुला?
बरोबर बरोबर. अरे पण उशीर. अरे झालं बाबा उशीर, काय सांगा.
कसं काय झाला?
अरे आता तुझ्याकडे जायचं म्हणल्यावर हा काहीतरी आपलं व्यवस्थित झालं पाहिजे की नाही?
हा हा, काय काय व्यवस्थित काय?
हा हा आता हवा तुझ्याकडे जायचं म्हणल्यावर हा, थोडं रात्री आपलं बसणं बिसणं थोडा.
हा अच्छा, हा म्हणजे तिथे फार्म हाऊसवर.
हा हा फार्म हाऊसवर आपलं.
हा हा हा, बर बर. मग काय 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 झालं?
हा आता मग काय झालं, म्हणलं याच्याकडे जायचं आपल्याला, याच्याकडे जायचं आपल्याला काही देशी चालणार नाही, रमचा खंबा चालणार नाही, आहे की नाही?
हा बर, हा हा, नाही काऊन?
म्हणला हा अरे त्यानं काही होत नाही आपल्याला.
हा हा बर बर. मग मोहाचा मोहाचा खंबा माझ्यासाठी.
हा मग एक मोहाचा खंबा घेतला, मोहाचा खंबा घेतला भाऊ, हो, मोहाचा खंबा घेतला.
अरे काय जीवाचा जीवलग मित्र आहे.
मात्र मग हा मी काय थोडा हुशार आहे का?
अरे बरोबर आहे, नाही लय हुशार आहे.
हा हा, हा हा मोहाचा खंबा घेतला.
हा मोहाचा खंबा घेतला आणि अजून हा हा
म्हणलं आता राजूकडे जायचं, आता याला मोहाच्या खांब्यानं काय होणार आहे, आहे की नाही, आहे की नाही?
काय होणार आहे? बरोबर आहे, काय होणार आहे?
हा मग मी काय केलं माहितीये का, चालता चालताय ना एक कोंबडं घेतलं लहान लहान.
मग काय केलं? हा अरे बाप, लहान आहे? अरे लहान काय आला?
हा
अरे आपण चांगले तिथं भरपूर राहणार आहे दोन चार जण.
मग मोठं घेऊ का?
हा चांगलं तुर्रेबाज.
बरं मोठं घेतलं कोंबडं, तुर्यबाज.
बापरे,
आज जसे फॅटेला तुरी आले होते ना, हा, तसे तुर्यबाज घेतलं.
घेतलं पिशवीत टाकलं,
हा असं घेतलं आणि पिशवीत टाकलं, खांबा बी मोहाचा.
ते खांबा बी आणि हे बी मोहाचा, आणि त्याच्या सोबत काय रे चाखना बी एक ना.
हाव ना मग सांगतो ना तुला.
काय काय?
मग कोंबडं झालं आणि खांबा झाला.
हा शाबास,
म्हणलं आता काही चुरमुरे मुरमुरे त्याच्या सोबत घेऊ, चकना चकना आहे की नाही?
चखना. हा हा बरोबर आहे. हा हा
हा मग चकना घेतला, सारा पिशवीत टाकून घेतलं कोंबड.
हा, काय सगळंच कडी बंद करून घेतलं.
हा मग
म्हणजे तो तिथल्या फार्म हाऊसच्या भरोश्यावर ठेवलंच नाही बा काही.
नाही अजिबात नाही. म्हणलं काय करायचं आपल्याला, हा, तुझ्याकडे चाललो होतो,
हा चांगलं बाप. हा बरोबर आहे. नाही तर तिथं काय चकना म्हणून गुलाबजांबू खावं लागेल, जिलेबी खावं लागेल, सीताफळ रबडी.
ही आपल्याला जमत नाही, आपण आपलं आपलं काम करायचं.
नाही आलं भातकुल शेवचिवडा मुरमुरे घेतला पुढं
हा घेतला आणि बसलो रेल्वेत, रेल्वेत बसलो, लांब झालो.
रेल्वे. अरे बरोबर आहे, लांब जाणं होतं. हा बरोबर, चाललं, रेल्वे निघली, झुक झुक करा.
हा चाललं पुढं, रेल्वे निघली, झुकडक झुकडक झुकडक.
हा हा,
हा मग मी आपली मजा घेतो, एक स्टेशन गेलं का एक स्टेशन आलं.
वा वा वा.
अरे तुला काय सांगा, दोन्ही मध्ये स्टेशनाच्या पाय फेल झाली ती गाडी, बंद पडली रेल्वे.
म्हणजे गाडी बंद पडली रेल्वे. अरे पंक्चर झाली असेल रेल्वे.
अहो पंक्चर झाली होती, पंक्चर.
काय सांगतो काय, रेल्वे काय पंक्चर होईल?
अरे अरे रेल्वे पंक्चर झाली होती.
मग काय केलं?
हा, मग काय केलं, ड्रायव्हर गेलो समोर, त्याला म्हणलं का रे बाबा काय झालं?
काय केलं ड्रायव्हर कडं? हा काय झालं?
तो आणि रेल्वे पंक्चर झाली.
हा
म्हणलं मग हिला काय करावं लागल?
आता पंक्चर काढत बसता काय मग?
आता त्याला काही समजा ना. मग त्याला म्हणलं असं वाकडी करण राखेलचा डोस दे.
अरे म्हणजे गाडी बंद पडली, म्हणजे पंक्चर नव्हती झाली.
गाडी बंद पडली ती, पंक्चर नव्हती झाली. हा मग तो तरी चालू होईना ती, हा, तरी चालू होईना.
हा मग झाली चालू, तरी चालू. अरे मग रे
मग त्याला म्हणलं आता पर्याय काय?
पर्याय
तो आणि गाडीतले सारे लोक खाली उतरा.
खाली.
रेल्वेच्या खाली.
रेल्वेच्या खाली.
आणि मग पुढं?
आणि मारतोय धक्का.
रेल्वेला?
दे धक्का.
शाबास, धक्का.
हा.
हा, मग चालू झाली.
मग नाही नाही, मग त्या गाडीतल्या लेडीज उतरल्या.
मग हा, त्या बी धक्का.
मग मारू राहिलो धक्का,
पुढं धक्का.
मारू राहिलो धक्का, धक्क्यात धक्का, आमचा बी धक्का.
पुढं मग चालू झाली.
नाही ना बाबा, हे काही चालू होईना.
तरी बी
व्हायला म्हणलं आता काय करावं, पण आपण लय डोसकेबाज माणूस.
हा. अरे लय डोसके म्हणजे इतका डोसकेबाज आहे की या महिन्यात 19 तारखेला गेट टुगेदर हा मागच्याच महिन्यात आला होता. इतका डोसकेबाज.
अरे आपण लय डोसकेबाज माणूस, लय हुशार आहे की नाही?
बराबर, लय हुशार. पुढे बोल. हा, काय केलं?
मग आयडिया सुचली आपल्याला.
अरे बा, तू आता बुद्धी.
मग बॅग खोलली, हा, त्याच्यातलं कोंबडं बाहेर काढलं.
हा, काय केलं? का खोली आणि कोंबडे.
हो, कोंबडं बाहेर, आपण डोसकेबाज माणूस.
शाबास. अरे हो ना, कोंबडं काढलं.
हा,
मग तिथं काय म्हणजे काही शिजवलं खाल्लं काय?
अरे नाही रे, शिजवलं खाल्ल्यावर कसं व्हायचं, तुझ्यासाठी आणलं ना ते.
मग काय केलं? आणलं होतं. हा, मग काढलं.
मग ते कोंबडं बाहेर काढलं. तो आपला चकना होता, त्याचा दोरा सोडला.
हा, चकना दोरा सोडा पुड्याचा.
हो, पुड्याचा कोंबड्याच्या मांडीला बांधला.
शाबास. मान्याला एक टोक बांधलं.
हा, एक टोक बांधलं आणि फेकलं रेल्वेच्या पुढं.
पुढं म्हणजे रेल्वेला बी बांधलं, इंजिनला, इंजिनला बांधलं.
हो, हा. आणि जे कोंबड्याना गाडी चालू केली, तुला काय सांगावं राजू, कोंबडा घेऊन पळाला रेल्वेला.
म्हणजे कोंबड्या घेऊन पळाला रेल्वेला. खरं सांग ना, हे खरं सांगू राहिला तू?
अरे भावना बाबा, अरे खरं सांगतो मी. बरं मला एक सांग, ए तू मला विचारलं तुला येळ का झाला?
हा, मला काय झालं, मी टायमावर आलो होतो, वखत झाला, पण मी थोडासा तुझ्या आधी आलो, पण आपलं ठरलं 10ला होतं.
वखत झाला. हा, म्हणजे मी 9ला आलो.
नाही नाही, 10ला ठरलं.
हा हा, मग
तू 9ला काय झालं करू, तू आला 10 11ला. हा, मग आपलं 10 ठरलं आणि मी आलो 10:30ला.
11ला आलो. बरं, हा हा, झाली चुकी.
हा, चुकी झाली माझ्याकडून.
हा हा
काय झालं, मला बी असं तुझ्यासारखं, मला बी तुझ्या भेटीची ओढ लागली.
हा, प्रश्न.
म्हणलं चला जीवाचा जीवलग मित्र भेटतोय आणि जाऊन लगे आपल्याला गेट टुगेदरला जायचंय.
हो,
मस्तपैकी तिथं आपल्या जुन्या मित्रमैत्रिणी येणार, त्याच्या समोर गाणं डान्स हे सगळं होणार.
हा, मोहाची एक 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 मारणार.
हा? ते तिथं नव्हतं, ते फक्त आदल्या दिवशी रात्री होत.
मग
दुसऱ्या दिवशी तुला माहिती नाही, त्यांच्या माणसानं पाण्याच्या ग्लासमध्ये थोडी थोडी टाकून दिली, ती काही जणांना कळली बी नाही.
असं आहे का?
पण तुला सांगतो, जसा म्हणला आता आपला जीवाचा जीवलग मित्र अनिल तिथं वाट पाहत असेल, म्हणून मी बी निघलो.
बरोबर. वा,
गेलो रेल्वे स्टेशनवर, रेल्वेत बसलो, पुढच्या स्टेशनवर उतरलो, खाली उतरलो, बस स्टँडला गेलो, बस स्टँडमध्ये बसमध्ये बसलो, तिथून उतरलो, बैलगाडीत बसलो, तिथून उतरलो, पळत पळत निघलो.
बर बर, अरे बाप, परत बसलो बसला. बर, अरे वा, हा हा,
पण काय झालं, पुढं घनदाट जंगल लागलं, एकदम डेंजर जंगल.
गंधाट. हा हा,
असं जंगल लागलं की अरे बाप, जीव घाबरायला लागला ना.
हो
मी म्हणलं वाघ बिबट्या काही येतो का काय, मला जीव मुठीत धरून चालू लागलो.
हो, बरोबर. बर, अरे
तितक्यात पुढं वाघ दत्त म्हणून माझ्या हजर समोर, वाघ समोर वाघ.
दत्त म्हणून तुझ्या समोर. वा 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 वा, हा,
अरे बाप, मग काय विचारतो, लागलो ना मी तत फप करायला.
पा पा पा,
अरे बाप म्हणलं आता काही खरं नाही.
हा,
आता वाघाला काय करा? पण तुला तर माहिती मी बी डोकेबाज.
अरे लय डोकेबाज माणूस.
तुझ्यासारखा नाही, मी बरोबर आजच आलो.
आजच
तू मागच्या महिन्यात आलता. म्हणलं आता काय करा? त्या वाघाला जरशी हुलकावणी दिली आणि जसा चिंगाट पळत सुटलो, पण ते वाघ इतकं बिलंदर, माया माग पळत सुटलो. कधी मी पुढं वाघ माग, मी पुढं वाघ माग, कधी.